तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओ येतात आणि सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, म्हणजे थंडी खूप पडते गावी आणि आपण आलो गावाला पुन्हा एकदा. तर खूप दिवसानंतर आजचा हा ब्लॉग येतोय तुमच्यासमोर.
माझा मोबाईल घेऊन ये.
सॉरी त्याबद्दलसुद्धा माफी मागतो.
गाड्या रामाला हे करतो.
आणि पोरं काय आपल्या इकडची गावची माणसं इकडे बसले चावडीवरती अगोदरच्या अंगणात, ते काय इकडे बोलतात आहे, हाल हवाल गावची काय चालले.
एकच आहे, एकच यांच्यात आहे.
खूप दिवसानंतर आपण आलोय गावी. काय अण्णा मग कसं काय चाललंय?
बरं आहे, बरं आहे.
बऱ्याच दिवसानंतर आमच्या गावाला एक फेरी झालेली आहे आणि आपले प्रेक्षक पण बरेच दिवस वाट बघत होते एखादा ब्लॉग पडेल म्हणून. तर त्यांची आजची ही प्रतीक्षा संपुष्टात आले. तर त्याबद्दल तुम्ही काय दोन शब्द बोलाल का आपल्या? हा, खूप दिवसानंतर तुम्ही दोन महिन्यानंतर दिसताय माणसांना. दोन तीन महिने झाले ना आपण नाही केलं, काय इकडचं काय दाखवलंच नव्हता. तर आता सध्या थंडीचे वातावरण सगळं आहे थंड. कशी आहे इकडची थंडी बिंडी?
नॉर्मल आहे,
नॉर्मल आहे.
नॉर्मल, थंडी एवढी नाही.
काल एक लग्न होतं म्हणून तर आपण आलो होतो.
आठ दिवस पहिले थंडी होती, भरपूर होती, आता नॉर्मल आहे.
नॉर्मल झाले. आणि आऊदा तिकडे बसलाय आणि हा इकडे बारका खेळतोय.
आम्ही स्वप्न बघ आणि काय बोल काय म्हणजे काय अख्ख्या इकडे दुनियाभर जायचं आहे,
त्याला काय होतंय, माणसं तुम्हालाच बघतात.
आम्हालाच बघताय.
<laughs>
म्हणून तरी काय दुसरीकडे कुठं काय जागा नाही व्हिडिओ काढायला.
तो ह्याच्यात बोल नका आता.
जा तिकडे जा.
अण्णा काय बाकी कसं चाललंय?
बरोबर आहे, ठीक आहे.
झाल्या निवडणुका संपल्या, रिझल्ट लागला, सध्या सगळे मंत्री मंत्रिमंडळ विस्तार पण झाला.
झाला, हे झाला रिझल्ट, मंत्रिमंडळ विस्तार झाला. आता पाच वर्ष बघायला नको.
आता काय रस रस्ते आणि सस्ते सगळं झालं, तसंच पडून राहील. कोकणच्या विकासावर काय बोलायचंच नाही. बघा कसं वातावरण आहे.
हे बघा,
जवळजवळ आता बारा वाजायला आले दुपारचे आणि गार सगळं वातावरण आहे. अजून सुद्धा इथं थंडी लागते.
तुम्ही आलात कधी मुंबईवरून?
आम्ही आलोय परवाच्या रात्री. कालचा दिवस आमचा लग्नामध्ये एक गेला.
बायका पोरं हो का, लग्न होतं काय?
लग्न होतं ना काल.
मग तुमची तिकडे बायका पोरी बरी आहेत सगळी?
ती सगळी आमची बरी आहेत, सगळी बायका पोरं आम्ही आणली नाही त्यांना.
शाळेत शाळेत जातात ना पोरं? पोरं शाळेत आहेत ना तुमची?
शाळेत पोरं शाळेत जाणार आहेत आता, जातील.
गारडला आहेत.
हा,
आणि बाकी म्हणजे आई वडील कसे आहेत?
आई वडील इथंच आहेत, ते काय समोर आहेत.
इथे इथे आणि बाकी काय मग?
ए इकडे ये.
काय मग कसं काय चाललंय?
ठीक आहे ठीक आहे.
तू काय बोलत नाहीस तू?
तो बोलणार नाही तो सध्या ह्याच्यामध्ये आहे.
होय इकडे आहो काय आहो
हो इकडे
काय मग काय आता सध्या काय चालू आहे तुझा?
तुम्ही मग अभ्यास.
हा अभ्यास?
तुला गाणं तुला गाणं येतो ना? गाणं येतं, गाणं बोल, गाणं बोल दाखव, त्याच्यामध्ये येईल बघ गाणं.
गाणं तरी दाखव बोलून एखादा.
गाणं बोलून दाखव.
हा ना बोलतोय. दीप्तेश तिकडे आहे. दीप्तेश पण आला होता लग्नासाठीच आम्ही सगळेजण. तर ताई वगैरे तिकडे बसले.
आणि
मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो.
बेगा कधी हम्म? बेगा कधी भरणार मग? बॅगा कधी भरणार
बॅगा आज दुपारच्याच गाडीला बघतोय, विचार चाललाय आज.
बसा आता बुधवार पण इथे मग तुम्हाला काहीतरी करू ना सोय तुमची.
नाही नको,
आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, बुधवारी काहीतरी सोय करू बसलो उद्या.
<coughs> खूप दिवस होत आहेत. बुधवारी हाय क्रिसमस आहे ना आता.
म्हणूनसाठी ख्रिसमस पण आहे आणि बुधवार पण आहे.
नाही नको.
मग हो काय बाजूलाच आमच्या इथं हे आहे, हां, बकऱ्यांचा अड्डा आहे इथे, त्यातलं एक घेऊ बकरी काहीतरी.
हम्म. काय <laughs> इथे खाली नाम्या दगड आहे तो.
आणि मग दिवाळी बिवाळी सगळा एकदमच करून टाकू. नाही काय
नवीन वर्ष येतोय ना, न्यू इयरचा, आता पार्टी नको काय?
निवडलं ते करू नंतर, पण ते आता ही क्रिसमस तर करू ना पार्टी.
हम्म.
शेंगा बिंगा झालेल्या आहेत थोडं थोडं.
मोंगा मोंगा म्हणजे आपल्याकडे पोपटी बोलतात, इकडे मुंबईत पोपटी बोलतात, इकडे मोंगा बोलतात.
मग लावूया इकडे मोंगा होतो.
हे बघा, हे काय झालंच शेंगा. तर तिथं आहे, तिथं पुढं पावट्याची शेंग तिथं आहे.
थोडं इकडे ही कुळी पावटा आहे बघ.
हे इथं पण आहे. अरे हो रे, इथं पण आहे ना पावटा.
बघ
मोंगा लावायचं टायमिंग झालेलं आहे.
वर्गा मुंगा लावून टाक.
मोंगा म्हणजे आपल्याकडे पोपटी बोलतात. त्याच्या शेंगा आहेत त्या त्याच्यात टाकतात. गाडी आली वाटते कोणती तरी, आवाज येतोय वरती.
रे गाडीला रेंज जाते इकडे.
हा तो एक मोठा समस्या झाली आता. बाकी वा लय थंड असते आता वातावरण. गँग आलेले आहे दीप्तेश आणि
पाण्यातले मासे चालतात की नाही? काय व्हेज आहेत ना पाण्यातले मासे?
पाण्यातले मासे?
हां, या नदीच्या पाण्यातले मासे चालतात ना?
कुठल्या पाण्यातले मासे बोलता? हा, खायला ना?
हो,
काय पण चालतं आपल्याला.
मग आज उपास नसतो ना सोमवारचा?
नाही.
मग
हा माझा
ईशा
ईशू मामा
माझा असतो, माझा असतो उपवास.
मी ट्वेंटी फोर बाय सेवन
नाही. नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
नमस्कार नमस्कार.
तिथं बरेच दिवस आहे, तिथं बराच वाटेल आहे ना. इकडची गावची आहे ती.
हो.
आणि इकडे दीप्तेश भाऊ आलेले आहेत ह्या टायमाला आपल्या गावी.
माझ्या फ्रेंडला घेऊन आलो मी, मित्राला.
ते जरा ओळख परेड करून द्या आम्हाला.
जा.
ये रे इकडं जवळ.
आणि ते आलेले आहेत आपल्या इथे कोकणात फिरायला.
हा माझा बालमित्र
हो ओ my God,
हा पण माझा बालमित्र, आम्ही दोघं बालमित्र.
प्रणित कृष्ण लाड.
ओके.
याची ओळख
जास्तच लाड दिसतात तुझे.
हो, आम्ही तर लय लाड.
खूप लाड आहेत त्याचे, लाडात वाढलाय पोरगा. जरा दे इंट्रोडक्शन दे तुझं, दे तिथे कॅमेऱ्यात बघून बोल, कॅमेऱ्यात बघून बोल.
अं, माझं नाव लक्ष सतीश हिरे आणि
अरे हिरे आहे का लाड?
आ, तो तो कन्फ्युज आहे. तो घेतो.
दोन नाव होती माझी.
बोल बोल, चल बोल.
म्हणजे म्हणजे
अरे लाजतो काय?
मुलगा आहे का लाड आहे?
अरे लाजतो कशाला?
दोन नाव नाही नाही दोन नाव म्हणजे पहि पहिला अनाथ आश्रमातलं एक नाव आहे.
त्या लक्षचा नाव घेतो. दत्तक घेतलेला त्याला.
हो, माझं नाव प्रणित लाड.
हा
मी शिकलेलो बारावीपर्यंत.
हा
मग नंतरला माझ्या मम्मीने मला कामाला लावलं.
इथं बघ कुठं?
कुठे भांडी
नाही, तिथे काम आहे, आम्ही काम करतो मी. बस, thank you.
अरे गरिबी का झळकवतोय?
तिथे काम करतो.
माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही जीपे करू शकता.
एवढा गरीब आहेस?
हो, चला आता जाऊ.
अरे
आराम करा ना, थांबा. ए जीपे वाल्यानं,
कॉन्टेंट दिलाय, कॉन्टेंट.
अरे पण नंबर नाही सांगितला, आज पैसे कसे येणार?
स्कॅनर पाठव.
चालत कुठे? पोरं काय ऐकत नाहीत बाबा आजकाल, फिरायला वगैरे निघालेत. एक गाडी आपण आणले जुनीवाली, एकाची एक आपल्याला भेटली ती. आणि
दोन्ही मी आणली.
काय झालं?
मुद्दाम मुकून गेल मग
ए
वरती परत ठेवलंय.
केळी आली तिकडं.
कसा नेम कसा बाबा तो बापाकडे पडलाय काय
ए कुठे चाललात आहे तुम्ही?
अशाच फेरी मारतो.
एक जुनीवाली आपण गाडी घेऊन आलोय मुंबईतून आणि ही आता फिरायला आपल्याकडे होईल चालवून.
दाखव ना.
ओम शांतीवाली. कशी आहे कंडिशन?
एक नंबर.
हे आपल्याला इकडे गावाला जरा फिरायला वगैरे साठी आणले. हे सगळं तसंच होतं ते, त्यांना वापरली नाही जास्त रे.
एक गार्ड सोबत भेटली काय पाहिलं? अबे हे हे जरी स्लिप होतं जास्त माझं.
हां ते एकदम हे आहे, जास्त वापरली नाही.
बसून बसून.
बघा ना किती किलोमीटर चालले,
फिफ्टी एट.
फिफ्टी एट हजार थाउजंड. कोंबडी काय करतात तिकडे? ए असं हे गावचं आत केळी बघ,
आपला बैल दाखव ना. बैलाला दाखव आपला काय करतोय चेंड्या. हा
फुलं बघा कसे आलेत. आणि आता वातावरण एवढं थंड आहे ना, काय विचारू नका.
पकडू याला, पकडू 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 का?
ए कसं आता वातावरण चांगलं आहे ना, मस्त क्लायमेट कसं?
पकडू याला एकाला. थंड तर एवढा नाही, रात्री रात्री वाटतं. हा भेटला, थांब आलो, एक सेकंड आलो.
बैल काय असेल बाबा.
आपला बैल
खूप दिवसानंतर आपण आलोय घरी. ओ my God,
दिसतोय तो
काय काळू काय थोडंसं.
काय आहे ना चेंड्या.
हा
आता हा कॅमेरा शाय आहे. <laughs> हा कॅमेरा शाय आहे.
चेंड्या.
दाखव तिकडं चेहरा आपला.
हम्म.
मस्त रे, थोडासा ऐका.
कॅमेरा इथनं काढा, हे हे इथनं काढा.
अरे तो बघ,
आयुष्यपात.
तो त्याला बघ.
मस्त मस्त.
गोजीर.
कोण दोस्त नाही रे बिचारा, एकटाच पडला आता.
हम्म.
किती वर्षापासून एकटा आहे तो?
कोणतरी हा दोन तीन वर्ष झाले. पहिले गाई वगैरे होते इकडे.
तीन काय चार वर्ष झाले असतील.
हम्म, पहिले गाय वगैरे आमच्याकडे होत्या, आता नाही आहेत.
तुझी लाल का गळते?
ते तसं असं गुरांचं
काय बोलतो बाळा?
असा नाकावर नाही घे पलीकडे.
गुरांचं असं मस्त ना.
चेंड्या,
आमच्या लहानपणीचा आहे हा. <laughs>
तू लहान होता तेव्हा होता का?
मी मोठा होतो घेऊन जायचं.
आताच मामा तांबूला ऑफ होऊन किती वर्ष झाले? एक वर्ष झालं असेल ना?
हा
एकदम फ्रेंडली आहे, कायच काय करत.
नाही मारायला येतो तो, ओळख नवीन कोण असेल तो मारायचं.
पाहुणं पाहुणं बघ पाहुणं. <laughs>
माऊन जेवलं काय? चला मग त्याला छेडू नका.
बा चेंड्या.
इकडे औदाचा बैल मस्त आहे एक नवीन, त्याला कडी लावा, ह्याला ह्याला कडी लावा, कडी लावा.
चल ना लाव रे.